प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 एप्रिलच्या भागामध्ये दोघंजण हतबल होतात आणि आता मुक्ता देवाकडे प्रार्थना करायला लागते. आई एकविरा, माझी मुलं जिथे कुठे असतील तिथे त्यांना सुखरूप ठेव, मला माझ्या मुलांचा काहीतरी सुगावा लागू दे. आणि आई एकविरा आता मदतीला धावून येते. ती जोगतीण आई एकविरेची मूर्ती घेऊन ज्या वेळेला चाललेली असते त्याच वेळेला आता इकडे तिथे पडलेली पिशवी जी सईच्या घड्याळाच्या ट्रॅकरवरती पडलेली असते ती पिशवी ती उचलते. पिशवी उचलल्यावरती बरोबर सईचा मोबाईलमधला सईच्या घड्याळातला ट्रॅकर मुक्ताच्या मोबाईलमध्ये चालू होतो आणि मुक्ता सांगते, हे बघा सागर, सईचा ट्रॅकर चालू झालाय, आपण ताबडतोब या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. सागर म्हणतो, हे बघा तुम्ही एकट्या जाऊ नका, आपण या सगळ्यामध्ये पोलिसांना घेऊन जाऊ. पण मुक्ता काही ऐकत नाही, तुम्ही पोलिसांना घेऊन या, मी रिक्षा घेऊन त्या ट्रॅकरपर्यंत पोहोचते. असं म्हणत मग आता मुक्ता त्या ट्रॅकरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला सावनी दोन्ही मुलांना तिकडून घेऊन जात असते. सई सांगत असते की आधी आपण मुक्ताईला कॉल करूया. त्यावरती सावनी म्हणते, बिलकुल नाही, आत्ता जर का मुक्ताईला कॉल करत बसलो तर ते गुंड येतील आणि आपल्याला पकडतील. आदित्य म्हणतो, सई ऐक ना, आपण नंतर कॉल करू, आत्ता सध्या सेफ ठिकाणी हलणं गरजेचं आहे. असं म्हणत ती दोन्ही मुलांना घेऊन जात असताना इकडे जोगतीण तिकडे असते. तिनेच तो पिशवी उचलून तो ट्रॅकर ऑन केलेला असतो आणि मग ती सांगते, दोन्ही मुलांना घेऊन कुठे चाललात तुम्ही? यावरती सावनी सांगायला लागते, मला या दोन्ही मुलांना सुखरूप ठिकाणी हलवायचं आहे. मुक्ताने तो ट्रॅकरच्या दिशेने आपला मोबाईल ऑन केलेला असतो आणि त्या दिशेने जात असताना तिला काही अडथळे येत असतात आणि ज्या वेळेला ती तिकडे येते तेव्हा ती म्हणते, ओ बाई, तुम्ही ते एका व्हॅनमध्ये दोघांना पाहिलं का, दोन्ही मुलांना? यावरती बाई म्हणते, व्हॅन तर नव्हती, पण एक गोरी चिट्टी बाई दोन मुलांना घेऊन चालली होती, लाल कलरचा मुलांनी ड्रेस घातला होता. असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, हो हो तीच मुलं. मग ती सांगते की या दिशेने गेले. मग मात्र मुक्ता रिक्षा घेऊन त्या दिशेने जाते आणि निघताना सई सांगत असते, थांब मुक्ताईला कॉल लाव, थांब मुक्ताईला कॉल लाव. यावरती सावनी म्हणते, तुझी मुक्ताई काय इकडे तुला वाचवायला नाही येणार आहे, काळजी करू नकोस, मी तुला सुखरूप ठिकाणी घेऊन जाणार. पण इकडे सई खूप हुशार असते, मुक्ताचीच मुलगी ती. ती आता या सगळ्यामध्ये मुक्ताने सांगितल्याप्रमाणे गाडीमधून आपली एक एक गोष्ट, वॉटर बॉटल, कधी आता आपल्या केसाचा क्लिप, कधी आपलं I card, कधी आपला रुमाल, अशा एक एक गोष्टी टाकत जाते आणि मुक्ताला त्याच गोष्टी भेटतात. म्हणजे याच दिशेने सई मऊ गेलेली आहे हे सुद्धा समजतं. मग आता फोन करून ती सागरला कोणत्या दिशेने सई गेले त्या दिशेचा मार्ग सांगते आणि मुक्ता आता बरोबर सावनीच्या गाडीच्या इकडे पोहोचते आणि ती सागरला लाईव्ह लोकेशन पाठवते. सागरला लोकेशन पाठवल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये तो तिकडे पोहोचतो आणि त्याच वेळेला मुक्ता कारमधून तिला उतरवत असते. बरं, कारमध्ये असताना सावनी एक गोष्ट बोललेली असते की हे बघा, ते गुंड आपल्या मागे लागलेत म्हणून आपल्याला सिटी सोडून जायचं आहे. ही सिटी सोडून जोपर्यंत आपण जात नाहीये तोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये सेफ नाही आहोत.
असं म्हटल्यावरती आता इकडे दोन्ही मुलांना समजलेलं असतं की ही आपल्याला सिटी सोडून घेऊन चाललेली आहे. बरं, आता हे सगळं कळल्यावरती मुक्ता येते, सागर पोलिसांना घेऊन आलेला असतो, म्हणजे पोलिसांना इन्फॉर्म करतो, पोलीस मागून येत असतात. तोपर्यंत मुक्ता आता इकडे सावनीला बाहेर काढते. सागर दोन्ही मुलं आपल्या ताब्यात घेतो आणि त्यानंतर मुक्ता म्हणते, तुला इतकं सोपं वाटतं का की या सगळ्यामध्ये आता आम्हाला फसवून तू मुलांना तिकडे घेऊन जाशील? तुला ह्या गोष्टी सोप्या वाटतात का सावनी? एका आईपासून मुलांना तू तोडू शकत नाहीस, तुला कळतंय का? अगं माझी मुलं ही कोर्टाने मला दिलेली आहेत, कोर्टाने माझ्या ताब्यात मुलांची कस्टडी दिल्यावरती तू मुलांची कस्टडी कशी का घेऊ शकतेस? खबरदार सावनी, पुन्हा जर का हे असं काही करण्याचा जर तू प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत चिडलेली मुक्ता आता सावनीवरती काठीने डबाडब डबाडब वार करायला लागते. त्यावरती चिडलेली सावनी म्हणते, मी काय करत नव्हते, मी मुलांना या सगळ्यामध्ये वाचवलं, मी गुंडांपासून वाचवलं आणि त्यांना घरीच घेऊन येत होते. त्यावरती सई म्हणते, नाही, ही खोटं बोलती आहे, ही आम्हाला म्हटली होती की सिटी सोडून आपण निघून जायचं आहे आणि ही आम्हाला सिटीमधून बाहेर घेऊन चालली होती. यावरती मग आता सावनी गडबडते, आपल्याच ट्रॅपमध्ये सावनी अडकलेली असते आणि त्यानंतर मुक्ता सांगते, तू माझ्या मुलांना सिटीच्या बाहेर घेऊन चालली होतीस, पण माझी मुलगा माझ्यासारखीच हुशार आहेत. सईने मला एक एक करत इंडिकेशन दिलं, इंडिकेशन देत आता माझ्या एक एक गोष्टी, तिच्या एक एक गोष्टी बाहेर टाकल्या आणि बाहेर टाकत तिने मला सांगितलं. यावरती चिडलेली सावनी सईच्या अंगावरती धावून जाते. सई तू, असं म्हणत आता ती सईच्या अंगावर जेव्हा धावून जाते त्यावेळेला मग मात्र इकडे आता मुक्ता तिचा हात धरते आणि खबरदार. यावरती सावनी सांगते, आदित्य आदित्य मी तुझ्यावरती प्रेम करते ना, सांग ना आधी बाळा, तू बोल ना. यावरती मुक्ता आता हात त्याचा झटकते आणि सांगते, बाजूला हो सावनी, तुला या सगळ्यामध्ये मी सोडणार नाहीये. त्यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, सई बाळा आणि आदित्य बाळा, मी तुम्हाला या दोघांना पोलिसांच्या तावडी, म्हणजे मी तुम्हाला गुंडांच्या तावडीतून सोडवलं ना, तुम्ही सांगा ना. यावरती मुक्ता म्हणते, तुला कसं का गुंडांचं लोकेशन कळलं? मुळातच या सगळ्यामध्ये गुंडांनी लोकेशन तर सागरला पाठवलं होतं, मग तुला कसं कळलं की गुंड ह्या दोघांना घेऊन चाललेत ते? सावनी तुझा खेळ संपलाय असं म्हणत पोलीस आता सावनीला पकडून घेऊन जात असतात. त्यावरती मग आता मुक्ता सांगते, माझ्या दोन्ही मुलांना किडनॅप करून घेऊन चालली होती. सावनी म्हणते, खबरदार, मी हे काहीही केलेलं नाहीये, हा सगळा प्लॅन होता तो हर्षचा, हर्षने या सगळ्यामध्ये मुलांना किडनॅप करण्याचा प्रयत्न केलाय आणि तुला माहितीये हर्ष डोक्यामध्ये जेव्हा एखादी गोष्ट घेतो त्यावेळेला तो त्याच्या डोक्यामधून ती गोष्ट कधीच काढून टाकत नाही आणि मग मात्र आता तुम्हाला तो पुन्हा त्रास देणार, ही गोष्ट लक्षात घ्या. यावरती आता इकडे सागर म्हणतो, खबरदार, माझ्या मुलांना त्या हर्षने किंवा तू कधीही काही करण्याचा प्रयत्न केलात ना तर गाठ माझ्याशी आहे, तुम्हाला दोघांना मी सोडणार नाहीये.
असं म्हणत चिडलेला हर्ष आता सावनीला घेऊन जा, पोलिसांच्या ताब्यामध्ये द्या असं सांगतो. त्यावरती आता इकडे रडायला लागतो आदित्य आणि आदित्य म्हणायला लागतो, मुक्ता ही मला माफ कर, म्हणजे मी सईची काळजी नीट घेऊ शकलो नाही, पण यापुढे मी तुला वचन देतो की माझ्यामुळे सईवरती कोणतंही संकट येणार नाही, मी सईची चांगल्या पद्धतीने काळजी घेईन असं म्हणत या सगळ्यामध्ये आता आदित्य मुक्ताची माफी मागतो. मुक्ता म्हणते, नाही बाळा, तुझी खरंच काही चुकी नाहीये असं म्हणत दोघंजण आदित्यला जवळ घेतात, मुक्ता सईला जवळ घेते आणि मग सगळेजण घरी यायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण घरी येतात त्यावेळेला आदित्य कारमधून उतरतो आणि खूप दुखावलेला आदित्य या सगळ्यामध्ये बेंचवरती जाऊन बसतो. बेंचवरती जाऊन बसल्यावरती इकडे त्याला सई समजावायला येते, आदिदादा काय झालं, आता सगळं झालंय ना नीट, आपण घरी परत आलोय ना असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये आदित्य खूपच उदास असतो आणि तो आता सांगायला लागतो की काय झालं, सावनी मम्मानी हे असं का केलं, सावनी मम्मा असं का वागली. यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, या हर्षला मी सोडणार नाहीये, हर्षची हिंमत कशी झाली माझ्या मुलांना किडनॅप करण्याची, माझी मुलं या सगळ्यामध्ये आता त्याच्या तावडीमध्ये पुन्हा अडकणार नाहीत याची मला खबरदारी घेतली पाहिजे. त्यावरती मग आता सांगायला लागतो, इकडे लगेचच मुक्ता सांगायला लागते, हे बघा मला काय वाटतं माहितीये, आत्ता सध्या परिस्थिती ठीक नाहीये, मनस्थिती आदित्यची ठीक नाही, त्याला समजवणं गरजेचं आहे. आदित्य उदास बसलेला असताना मुक्ता तिकडे येते आणि बाळा सगळ्या गोष्टी नीट झाल्यात ना, तू का या सगळ्यामध्ये अजूनही चिंता करत बसलेला आहेस. यावरती तो सांगायला लागतो, सावनी मम्माने हे असं का केलं, सावनी मम्मा वाईट आहे का असं म्हटल्यावरती मुक्ता त्याला समजवते, नाही बाळा सावनी मम्मा वाईट नाहीये, या सगळ्यामध्ये आता तिची मजबुरी असेल काहीतरी. यावरती सागर म्हणतो, थांबा मुक्ता, बस झाल्या आता ह्या गोष्टी, तुम्ही आता या सगळ्यामध्ये त्यांना खोटं खोटं त्यांच्या आईबद्दल सांगू नका. बरोबर आहे, सावनी किती स्वार्थी आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी आत्तापर्यंत तिने किती मुलांचा वापर करून घेतलाय, मुलांना त्रास देण्यासाठी काय आणि काय केलंय हे सगळं सगळं आता मुलांना समजायला पाहिजे. तुमची सावनी मम्मा स्वार्थी आहे, तिला फक्त आणि फक्त स्वार्थ दिसतो आणि त्यासाठी तुमचा वापर करायला ती कमी करणार नाहीये. मुक्ता म्हणते सागर, सागर म्हणतो नाही, मुलांना खरं कळलंच पाहिजे. आत्तापर्यंत सावनीचं खरं रूप तुम्ही मुलांच्यापासून आणण्यापासून थांबवलं, पण यापुढे नाही, यापुढे आता काहीही झालं तरीसुद्धा मुलांच्या समोर ते खरं रूप आलंच पाहिजे असं म्हणत सागर आता सावनीचा स्वार्थी कपटीपणा सगळं सगळं आता मुलांना सांगत असतो आणि मुलं या सगळ्यामध्ये आता म्हणजे आदित्यच्या समोर सगळं सत्य आल्यामुळे आदित्यला जरा जास्तच त्रास होत असतो. हे सगळं होत असताना इकडे आता मुलांना फ्रेश करण्यासाठी किंवा मुलांना खुश करण्यासाठी मुक्ता आणि सागर खूप मोठा प्लॅन करतात, कारण खूप मोठ्या आता भयंकर सिच्युएशनमधून आदित्य आणि सई बाहेर आलेले असताना त्यांना या सगळ्यामध्ये जरा फ्रेश वाटावं या कारणासाठी खूप मोठा आता ट्रॅप या दोघांनी आता प्लॅन केलेलं असतं.
त्याच वेळेला आता इकडे सगळेजण वॉटर पार्कला फिरायला निघालेले असताना इकडे आता आधी मंदिरात जायचं आणि त्यानंतर आपण वॉटर पार्कला अशी आता धमाकेदार ट्रिप आयोजित केलेली असते. मुलं खूप खुश असतात आणि पप्पांनी दिलेलं सरप्राईज आवडतं. मुक्ताई म्हणते, मग वॉटर पार्कला धमाल करायची आहे ना आपण, असं म्हटल्यावर ती मुलं होकारार्थी मान हलवतात आणि धावत पळत सगळेजण कारमध्ये बसतात. कारमधून आता वॉटर पार्कला जाण्याची वेळ आलेली असते. कारमधून ज्या वेळेला वॉटर पार्कला जायला निघतात त्यावेळेला हर्षला समजलेलं असतं की हा सागर माझ्यावरती टपून बसलेला आहे. याला समजलंय की मी हा प्लॅन केलाय, पण त्याचा इगो दुखावलेला गेलेला असतो, कारण त्याचा प्लॅन फुस्स होऊन इकडे आता सावनी गेलेली असते जेलमध्ये. म्हणून आता काहीतरी कुरघोड्या करायच्या आणि यांना त्रास द्यायचं या कारणासाठी तो आता त्यांचा पाठलाग करत असतो. मुलं आणि मुक्ता आणि सागर हे फिरायला निघालेले असताना त्यांच्या कारचा पाठलाग करत आता काहीतरी घाणेरडा डाव हर्षचा असतो. हर्ष या सगळ्यामध्ये त्यांचा ॲक्सिडेंट घडवून आणणार का आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.